संतांची पावनभूमी असणाऱ्या अहमदनगर शहरात दिंड्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या घरी येणाऱ्या दिंड्या तसेच आपण या दिंड्यांचे कसे स्वागत करता हे आपण दाखवू शकता NAGAR SANGHARSH चॅनलवर. संपर्क 8975777070.
नमस्कार, पावले चालती पंढरीची वाट या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उत्सल. त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे अहमदनगर शहरात आज आगमन झाले. ठिकठिकाणी या पालखीचे जोरदार असे स्वागत करण्यात आले. मार्केट यार्ड चौकातील हमाल पंचायत या ठिकाणी हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश तात्या फुले यांनी या पालखीचे स्वागत केले. 2 दिवस या ठिकाणी तसं पाहिलं तर आपण ही पालखी मुक्कामाला आहे आणि या ठिकाणची सर्व व्यवस्था ही हमाल पंचायत व त्या ठिकाणचे व्यापारी लोक हे करत असतात. पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
माझ्या गाभारी माझी पंढरी.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे अहमदनगर शहरात आगमन झाले. ठिकठिकाणी या पालखीचे स्वागत करण्यात आले. हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश तात्या घुले यांनी मार्केट यार्ड चौकात पालखीचे स्वागत केले. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचे नगर शहरात जंगी स्वागत करण्यात आले. बँड पथक, फुलांची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, श्रीहरी विठ्ठलाच्या गजराने तर संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. कोरोनामुळे 2 वर्ष दिंडी सोहळा बंद होता, परंतु यावर्षी मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडत आहे. जवळपास 70,000 वारकरी या दिंडीत सहभागी झाले आहेत. ही दिंडी 2 दिवस नगरमध्ये मुक्कामास असेल. या दिंडीचा मुक्काम मार्केट यार्ड येथील हमाल पंचायत जवळ असणार आहे. हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश घुले, त्यांचे सहकारी व व्यापारी या ठिकाणी दिंडीची उत्तम अशी व्यवस्था करतात. नगरमधील मार्केट यार्ड 3 दिवस दिंडी सोहळा निमित्त बंद राहणार आहे. दिंडीचे मार्केट यार्ड या ठिकाणी आगमन होताच हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश घुले व हमाल पंचायतीच्या सदस्यांनी दिंडीतील पालखी खांद्यावर घेऊन मार्केट यार्डमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पालखीची आरतीही करण्यात आली. एकादशी असल्यामुळे खिचडी व केळीचे वाटप करण्यात आले.
संत निवृत्ती महाराज यांची पालखी आज नगरमध्ये दाखल झाली आणि जर का आपण पाहिलं तर जागोजागी ठिकठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. त्याचं कारण हे असं आहे, कारण की दरवर्षीचं स्वागत होतंच, परंतु गेल्या 2 वर्षापासून कोरोनाचा काळ होता. आपल्याला माहिती आहे की दिंड्या निघाल्या नव्हत्या आणि आता दिंडी ही 2 वर्षानंतर नगर शहरामध्ये दाखल झाली आणि आजचा जो मुक्काम आहे तो हमाल पंचायत जे मार्केट यार्ड आहे त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी कशा पद्धतीने सुविधा देण्यात आलेल्या आहे, माझ्यासोबत हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश दादा घुले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, कशा पद्धतीने तुम्ही स्वागत केलं, कसं काय काय आता सुविधा?
संत निवृत्तीनाथाची पालखी ही नाशिकवरनं नगरला आणि नगरहून पंढरपूरला त्यांचे मार्गक्रम ठरलेले असतात. तर गेली 40 वर्ष झाले जिल्हा हमाल पंचायतच्या वतीने स्वर्गीय शंकरराव घुले अण्णा यांनी ही प्रथा पाडलेली आहे आणि ती प्रथा आमचे सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व आमचे हमाल मापारी बांधव असतील, व्यापारी बांधव असतील, सर्वांनी उत्साहात आम्ही या दिंडीचं नगर शहराच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करतो. आणि दिंडीचं स्वागत झाल्यानंतर आता आज मुक्कामी दिंडी इथं आहे, तर आपण संघटनेच्या वतीने त्यांना आता खिचडीचं वाटप, कारण आज एकादश असल्यामुळे खिचडीचं वाटप आपण दर सालाप्रमाणे आपण खिचडीचं वाटप करत असतो. आज सुद्धा आपण खिचडी, केळं वाटप म्हणजे फळाचं जे उपवासाचं जे साधनं असते ते सर्व आम्ही इथं संघटनेच्या वतीने इथं चालू केलेलं आहे. आणि दुसरा संत निवृत्तीनाथांच्या पालखीसोबत तिथं त्यांचं औषधोपचारासाठी त्यांच्या दोन गाड्याच असतात. पण यावेळेस आम्ही महानगरपालिका असेल, दिंडीच्या सर्व आयोजकांनी सुद्धा कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन दिलं. मी महापालिकेचे सुद्धा यावेळेस आभार मानतो की सगळ्यांनी याच्यात ऑफिशियली तसं मदत करतच होते आम्ही नगरसेवक असल्यामुळे, पण यावेळेस कलेक्टर साहेब असतील, महानगरपालिका असतील, सर्व घटक असतील शासकीय, सगळ्यांनी मोठ्या उत्साहाने ही दिंडीचं आपण स्वागत केलं आणि जिथं जिथं जी दिंडीसाठी मदत लागेल ती सुद्धा त्यांनी आम्हाला केलेली आहे. त्याच्यामुळे आज जो हा सोहळा म्हणजे इथं आज इतकं भक्तिमय वातावरण या मार्केट यार्ड परिसरात झालेलं आहे. व्यापाऱ्यांनी स्वागत केलं, खिचडीचं अन्नदान वाटप सगळीकडे, म्हणजे इतकं उत्साहात कुठंच आपल्या आलेल्या भक्तांना कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही याची संघटनेच्या वतीने आम्ही नेहमी दखल घेत असतो. यावेळेस सुद्धा आता उद्या आपण त्याचा महापालिकेला आम्ही विनंती करून महापालिकेचं सुद्धा उपचार केंद्र आपल्या इथं आता सुरू आहे. कोणाला काही आजार काही काही पण प्रॉब्लेम झाला तरी ते सुद्धा आपण इथं चालू ठेवलेलं आहे. उद्या आपण संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आता जसं आम्ही जे आयोजक असतील त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की 40-45 हजारापर्यंत माझ्या मते ही दिंडी 60-70 हजारच्या संख्येने इथं आलेली आहे. कारण 2 वर्ष कोरोना काळात ही दिंडी बंद होती, पण दोन नाविलाज सगळ्यांना सगळे जे भक्तगण असतात पंढरीला जात असतात त्यांची गैरसोय झाली होती 2 वर्षासाठी. पण आज सगळे मोठ्या भक्तिमय वातावरणात आज सगळे पंढरपूरला चाललेले आहे आणि आज आम्हाला आतापर्यंत जेवढे स्वागत झाले, पण या 2 वर्षात जो आज आम्हाला वेगळाच आनंद आज पाहायला भेटला. सर्व आमचे हमाल मापारी बांधव असतील, व्यापारी बंधू असतील, सगळ्यांनी अतिशय उत्साहाने ही दिंडीचं स्वागत केलेलं आहे.
तुम्ही आता सांगितलं की 2 वर्षानंतर दिंडी आली, 2 वर्षानंतर दिंडी येते, 2 वर्षाचा गॅप पडला होता. एकंदरीत आज कसं वातावरण वाटलं, कारण की 2 वर्षाचा गॅप आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही 10 दिवसापूर्वी रस्ता सुद्धा इथं करून घेतला आहे.
हो, आणि त्याचा सगळ्या महिलांना आम्ही सांगितलं असतं की इथं मारुतीचं मंदिर आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवृत्तीनाथाची इतकी मोठी दिंडी हे आपल्या नगरचं भाग्य आहे की ही दिंडी आपल्या नगर शहरात येते आणि हे आपण नगरकर भाग्यवान आहोत की अशा दिंडीचं स्वागत आणि आपल्याला सेवा करण्याची संधी आपल्या सर्व नगरकरांना आमच्या जिल्हा हमाल पंचायतला मिळते, त्याच्यात आम्ही खूप आनंदी आहोत. आणि आज तुम्हीच पाहताय, आता तुम्हाला सांगायची गरज नाही, मार्केट यार्ड म्हणजे पूर्ण सगळं भक्तिमय वातावरण इथं झालेलं आहे.
2 दिवस मार्केट यार्ड सुद्धा बंद आहे.
3 दिवस बंद आहे मार्केट. स्वयंस्फूर्तीने व्यापाऱ्यांनी सुद्धा बंद ठेवलं, मार्केट कमिटीने सुद्धा आम्हाला भरघोस अशी मदत केली, जिल्हा प्रशासनाने सुद्धा आम्हाला भरघोस मदत केली यावेळेस दिंडीसाठी. त्याच्यामुळे हा कार्यक्रम अजून देखणा आणि उत्साहात पार पडू आहे. आपल्या नगरकरांना एक आनंद वाटतो की सगळ्यात महत्त्वाचा या दिंडीचा महत्त्वाचा जो विषय असतो तो समाधी सोहळ्याचा, तो उद्या सकाळी 9 ते 10, 10च्या दरम्यान 10 ते 12 वाजेपर्यंत सुरू होणार आहे.
10 ते 12.
आणि आपल्या नगरकरांचं भाग्य आहे की निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा हा नगरच्या आमच्या जिल्हा हमाल पंचायतच्या दारामध्ये होतोय. त्याचं आम्ही काहीतरी पुण्य केलं असेल तेव्हा आम्हाला हा समाधी सोहळा आमच्या इथं होतो. आणि उद्या अजून एक नगरकरांना आणि सर्व भक्तगणांना माझी एक विनंती राहील की संध्याकाळी 5 वाजता आपला महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तर जास्तीत जास्त भक्तांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
निश्चितच धन्यवाद तात्या. आपण पाहिलं की या ठिकाणी निवृत्ती महाराजांची दिंडी आलेली आहे आणि निश्चितच एक आनंदाचं वातावरण आहे. 2 वर्षानंतर, म्हणजे 2 वर्ष जो कोरोनाचा काळ होता त्यानंतर दिंडी या ठिकाणी येत असताना आपण पाहिलं तर प्रत्यक्षात दिंडी दरवर्षी 4 वाजता या ठिकाणी दिंडी येत असते, परंतु यावेळेस दिंडी यायला 7 वाजले. त्याचं कारणही तसं ठरलं, जागोजागी स्वागत होत होतं, ठिकठिकाणी स्वागत होत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो ठेपा आहे हा ठेपा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की हा कष्टकरी लोकांचा आहे. या ठिकाणी हमाल पंचायतीचे लोक असतात, व्यापारी लोक असतात, हे सर्व एकत्र मिळून या ठिकाणी हा सोहळा हा उत्साहामध्ये साजरा करत असतात. या ठिकाणी आपण पाहिलं व्यापारी असतील, कष्टकरी असतील, त्यांच्यामध्ये एक आनंद वेगळा दिसला आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी दिंडी येणार तर दिंडी येणार म्हणून एक महिन्यापासून या ठिकाणी तयारी चालू होती. एक महिन्यापूर्वी या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करून घेण्यात आले. त्याचबरोबर जे वारकरी येणार त्यांना कोणत्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये त्यांची, त्याची दखल सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. पुढे जाऊ नका, पाहत राहा NAGARSANGHARSH NEWS 24 तास.